करते तसे करते. चार दिवस झालं, महिना झाला तरी बी असंच करते. काय करावं? पण बायको बी आ- बोलत नाही नीट, काही नाही. सारखं भांडत बसती नुसती, बोलती नाही, बोलत बी नाही, काही नाही. आज इथं लय झालं आता, इथं सटकूनच काढतो हिला आता.
तिथं येऊन बसलात होय भांडणं करून.
हम्म, हम्म.
घरी सामान आणायचं, सुमाईन आणायचं, तिला टाकून इथं येऊन बसले तर. हा, घरी कोण आणायचंय सामान सुमाईन? मा बाप आणणार आहे का? हा, लेकर बाळ बघायचे, हे बघायचे, लई चटकाय काय तुम्हाला? हा, घरात लेकरांना खाया पियाला आणायचं नाही का?
इथे मला खायला पुरा नाही इथं,
हा, तुम्हाला खायला कसा नाही दाबे फिबे गाठाय कशी हे होते तर
मला खायला पुरत नाही इथं.
खायला पुरत नाही. बायकोच करायची नव्हती, राहायचं तसंच मग.
मग खायला पुरत नाही तर मग मला काय करू मग?
खायला पुरत नाही तर.
तुझं काय बघ, काय धंदे धंदे तुझे.
हा, माझं कामधंदा कसा बघन मी? हा,
मला खायला तू देत नाही, काय नाही, काय करू मग मी तरी?
देत देत नाही खाय खायला द्यायचं तुम्हाला. इकडे बाहेरचे चटके आहेत ना तुम्हाला लई.
जेवायला नीट वाढी ना, काय नाही तू.
कसं वाढायचंय जेवायला?
आता बदलं की तुम्हाला सारखं भांडते सारखी, मला बोलत सुद्धा नाही नीट.
हो, बोलत नाही तर काय होते तुम्ही
सारखं दुसपूस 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 करते, सारखं भांडती.
मग?
खाताने बी तुझं तुझं कुरकुर चालूच आहे तुझं,
कुरकुर चालू आहे कायची खाताने.
तुझं चालूच असते कुरकुर. खाताने बी कुरकुरच आहे, बसताने कुरकुरच आहे.
हम्म. हो, म्हणून बांधातात.
नाही तुला बघलंच पाहिजे, तुला तुला रिटून काढायला पाहिजे.
हम्म.
तुला
हो, मला रिटून काढतात हा ना बरं.
तुला रिटून काढल्याशिवाय मजाच नाही मग तुला.
हम्म. हो ना.
तुला रिटूनल्याशिवाय तुला मजा नाही. तुला खाल्ल्या बी बडबड तुझी, खातानी बडबड, झोपतानी बडबड, तुझी बडबड असते तुझी कधी एक सुद्धा सुद्धा
सामान आणायचं, सुमाईन आणायचं घरी कसं तुम्ही बोलायचं नीट बोलत नाही तर काय होतंय? लगेच बायावानी रुसतात फुगातात. लय रुसता येतंय बायावानी. हा, लगेच रुसून फुगून निघायचं बायावानी लगेच.
तुला हाणल्याशिवाय मजा नाही, पण तुला हाणलंच पाहिजे तुला.
हम्म. हा ना बाबा का
तुला आता त्याशिवाय मजा नाही. तू बोलत सुद्धा नाही नीट सुद्धा, आणि ती भांडती सारखी.
हम्म.
एक सुद्धा एक मिनिट सुना सगळं धरून देत नाही तू. तुला असं धरून कुचल.
अरे बल्लू, त्या काय रे चोरी ते का काय आंब्याचे?
चल बरं.
चल बरं, बघते ना. चल. काय बल्लू, पळ होय
अहो, हे लोकांच्या आंब्याखाली काय बसलात तुम्ही? तिकडे चला ना आपल्या आंब्याखाली. लोकांनी हाणायचं नाहीत का?
बल्लू, चल लवकर पळ. बघतोय काय रे
हा,
ए, काय रे चोराला काय?
चालले त्यांनी, काय रे चाललं
अय, आम्ही नाही पाडले बाबा, आम्ही नाही पाडल्या काय रे,
हा, मग आता तर काय झालं?
हे काय रे? हे बघा चालले सगळ्या.
या बघा ना, या या काय रे
आम्ही नाही पाडल्या माझ्या पहिलेच पाडलेल्या ते, आम्ही नाही
काय
आम्ही नाही पाहिलं बाबा.
पाडलेल्या,
काय काय रे, काय चोरी जात काय
आपण
अहो म्हणलं
मला
पाडलेल्या नाही.
होतं.
काय रे चोर आहे काय?
तुझ्या
माझ्या बायकोला विचारा, तिला विचारा बायकोला, मी अजून पाडले बी नाही.
हा मग मग काय दुसरं येऊन पाडल्या काय दुसरे?
आम्ही नुसतं बसलो होतो.
अहो
अहो आम्ही पाडले नाही
हा
दुसऱ्या काय पाडलं तर काय
म्हणतो,
कशाची
असतं?
आम्ही पाडले नाही तर
बोलू रोज नेत असेल ही चोरून काय रे?
रोजान काय लेतात
रोज नाही असतं तुम्ही सोडून.
आणि मग
आमच्या घरी काय आम्ही झाड नाहीत का काय?
मग कशाला आलं बल्लूच्या आंब्याखाली
आता कोण बोललो आता आम्हाला माहिती आहे का बोलू?
तुम्ही? कशाला? हे आमचा बल्लू आहे त्या आमच्या.
तो बोलू होय, मग ते तो माझा लहानपणीचा लंगोटी यार आहे तो.
हा हे बल्लू
ओय, धत्ता लंदू यार म्हणतो रे.
अरे आपण नाही का पहिले
बघ लंगोटी यार म्हणून काय रे असं चोरून
हा,
आपण बिर्याणी बिर्याणी खायत होतो आपण पहिल्यांदी.
काय इकडे गोणी भरून ठेवली असेल
आमच्या आमच्या झाडामध्ये काय काय भांडण केलं तसा तुला केलं तुमच्या वावरामध्ये भांडणं?
आम्ही भांडणं कुठे खेळतो
नाही हो बाबा, आता चालतो काय
हा,
बघ, गोणी भरून नेली असेल देणी एखादी.
काय पारात भाऊ तुमच्या आता
बघ रोज एक एक
कोणी बी नेली नाही ना?
नाही नेली.
नाही भाऊ, आम्ही काय नाही तुमची कोण.
त्यांना म्हणलं आपल्या आंब्याखाली चला बसा, इकडे येऊन भांडणं खेळत इकडे येऊन बसले तर
जाऊ तिकडे,
अगं नाही, मी काय रे काय घेतलं, आपण दोघं बसलो होतो तिथं.
काय नाही. मग आपल्या जायचं, आपल्या बसायचं वावरात, लोकांच्या वावरात येऊन बसले तिथं.
जाऊ तिकडे, जाऊ, चला
हा?
बघ या चांगल्या पाडल्या आता किती.
चल जाऊ दे आपलं राहणार आपलं तिकडं.
चाल इकडं हाकलं.
आपल्या रानात आता कळत का आपल्या रान?
जाऊ तिकडे,
चला आपलं राहणार बसू आपलं तिकडं.
उद्यापासून येऊ नका इकडं सांग.
बसा तुम्ही एकटेच जाऊन
जावा ना. उद्या उद्यापासून आता यायचं नाही या वावरामध्ये.
हा
डबल मला सांगितलं नाही.
चल जाऊ दे आपलं तिकडं बसू राहणार.
घरात भांडणं खेळायचं, इकडे येऊन बसायचं रानात लोकांच्या.
ते बघ लागलं खवळायला ते आपल्याला, बघ भांडत येत आपल्याला.
हो
चला जावा,
नाही आता नाही यायचं, मी सांगते आता तुम्हाला.
चला जावा तुम्ही, चला जा.
काय रे चालेल काय खिशात घालून बघ बरं.
नाही बाबा, बघा बाबा घ्या धरती.
नाही, चल जाऊ दे, जा.
बल्लू ही बघ त्यांच्या खिशात होती, ही बघ खिशात
ए, ही पाहिजे तुझ्या
अय यांनी घेतली आता,
होती, खिशात होती खिशात
नाही नाही नाही, तिच्या बघितली,
यांनी घेतली आता.
बल्लू खिशात होती.
तिच्या बघितली दुसऱ्या.
अरे यांनी बघितलं, अरे यांनी घेतली इथं. हे आता असं त्यांनी बघितली डायरेक्ट.
बल्लू मी खिशात बघितली. बल्लू त्यांच्या खिशात होती. बल्लू बघ बरं चालली होती नव्हती, चालली होती
आता तुम्ही येऊ नका
अरे चल चल
नव्हती.
इथून पुढं, चालले
बाबा, चल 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 चल
धरतोय बघ किती मला काय रे चालल्यात गाय म्हणे आंब्याला राखण बसत नाही काय नाही.
चल चल आपलं राहणार, चल चल आपलं राहणार,
तिकडे काय घरी गठुडा असतो वय
जरा
चल आपलं राहणार.
नेला दुसऱ्याने सगळा.
घरी पण जरा थांबत ना जरा.
काय
या तयारी आपल्या तीनशे झाडात चारशे मजूर आहेत.
तीनशे झाडाखाली चारशे मजूर का गोटे खेळत काय?
हा, आपलं समजा आपलंच वावर आहे इथून तिथून.
नाही नाही गोटे खेळत काय? काय रे नेलं तरी कळत नाही. हा
मजूर फिर गेला असेल तो जेवायला बिवायला.
जेवायला गेला असन गेला असन अर्ध्या अर्ध्या काय रे त्या मजुरालाच लागल्या असत्या. हा काय कोण आहे का?
जाऊ दे आता, चल आता जाऊ दे. जर संदीप भाऊ, हे काय आहे, काय आहे ही तर माहीत ज्या नाही.
बोल ना बोल. काय म्हणजे ती काय रे तुझी आणि
हजार मी चौरपाशी झालेलो आहे.
करोडपती कैरीवर एक एक कैरीवर कसं असेल
हा हा, हे तयारीचा बाद आपणच लावलो ना म्हण.
असं म्हण.
या तयारी या त्यात आपण इजितोत मग तेव्हा आपल्याला पैसे येतील, नंतर आपण करोडपती होतो ना म्हण.
काय रे कोण करोडपती?
हा,
हायला काही बी
तुला काय माहित संदीप भावाने, तुला काहीच माहित नाही. ही माझी जान आहे, जान.
कस काय माहित नाही जाणे ती नेली अर्ध्या लोकांनी चोरून.
हा, लोथ याला तुलाची हात तरी लावायची तप्पर आहे का?
हा बघितले दिवसा माणसंच नेत होते.
हात लावायची तुला तप्पर आहे ना? कोणच नेत.
हा मी बघितलं नाही का? चल नी ह्या चला जाने काय ती जाने बघ अर्ध्याच आहे का एखादं?